आणि यानंतर मी या ठिकाणी आमंत्रित करणार आहे BAVISKAR GROUPचे CMD Prakash Baviskar. जोरदार टाळ्यांमध्ये खरं तर आपण यांचं कौतुक करूयात. व्यासपीठावर आमंत्रित करतोय ट्रान्सपोर्ट अँड कम्युनिकेशन MMRDAचे प्रमुख एम महादेव यांना. जोरदार टाळ्यांमध्ये आपण त्यांचं स्वागत करूयात. त्याचबरोबर मी BAVISKAR GROUPचे CMD Prakash Baviskar यांना देखील व्यासपीठावर आमंत्रित करतोय आणि जे एम म्हात्रे इन्फ्रा प्रायव्हेट लिमिटेडचे डायरेक्टर प्रीतम म्हात्रे यांना देखील व्यासपीठावर मी इथं आमंत्रित करतोय. जोरदार टाळ्यांमध्ये या तिघांचं आपण स्वागत करूयात.
नमस्कार, मी विलास बडे, न्यूज-18 लोकमतच्या रियलइस्टेट परिसंवादात आपलं पुन्हा एकदा स्वागत. हा परिसंवाद अतिशय महत्त्वाचा आहे, कारण एखादं शहर जेव्हा उभं राहतं तेव्हा त्या शहरातल्या पायाभूत सोयीसुविधा अर्थात इन्फ्रास्ट्रक्चर आणि त्याचबरोबर कनेक्टिव्हिटी ह्या अतिशय महत्त्वाच्या बाबी आहेत. त्याशिवाय त्या शहराचा विकास होऊ शकत नाही आणि ते शहर सुनियोजित सुद्धा होऊ शकत नाहीये. मग हे शहर भविष्याचं शहर असावं, सुनियोजित असावं आणि त्याच अनुषंगानं या क्षेत्रातले तज्ज्ञ आज आपल्या सोबत आहेत. मी सुरुवातीलाच महादेव सरांना विचारणार आहे, सर, हा सगळा भार जो आहे या क्षेत्राचा, कनेक्टिव्हिटीचा असेल किंवा इथल्या पायाभूत सोयीसुविधा उभ्या करण्याचा असेल, तो MMRDAच्या माध्यमातून आपण सगळेजण सांभाळताय. हे शहर अधिक कनेक्टिव्हिटीचं आहे, हे शहर अधिक पायाभूत सोयीसुविधांचं आहे, हे का आहे, कशावरून आपण म्हणायचं का इतर शहरांच्या तुलनेत हे शहर खूप पुढे आहे, दोन पावलं पुढे आहे असं का म्हणायचं?
मुंबईचे प्रॉब्लेम्स काय आहेत आणि नवी मुंबई आणि तिसऱ्या मुंबईमध्ये आपण काय सोल्युशन्स प्रोव्हाइड करतोय, जे प्रॉब्लेम्स मुंबईला आहेत ते लोकांना इथे व्हायला नाही पाहिजे. मेन म्हणजे तुम्हाला थोडंसं बॅकग्राऊंड देतो. MMRDA एक रिजनल प्लॅनिंग बॉडी आहे आणि सध्या MMRची एरिया आहे 6,200 स्क्वेअर किलोमीटर इतकं आहे. त्याच्यामध्ये मुंबई डिस्ट्रिक्ट पूर्ण आहे, सबर्बन मुंबई डिस्ट्रिक्ट आहे, त्याच्यानंतर ठाणे जिल्हा पार्ट आहे, त्याच्यानंतर रायगडचा काही भाग आहे आणि पालघर जिल्ह्याचा काही भाग आहे. तर ह्याच्यामध्ये 2011मध्ये, 11च्या सेन्ससमध्ये टोटल MMRची पॉप्युलेशन होती 23 मिलियन, म्हणजे 2.3 क्रोर. आणि 2041ला हे 32 मिलियन अपेक्षित आहे. तर हे जे वाढ होत आहे 23 ते 32 मिलियन, ह्याच्यामध्ये 30% जे पॉप्युलेशन ग्रोथ आहे ते नवी मुंबई आणि ह्या भागामध्ये, रायगड भागामध्ये होणार आहे, इन ॲडिशन टू कल्याण डोंबिवली आणि ह्या साईडला. तर मुंबईचा जो पॉप्युलेशन आहे त्याचं जे ग्रोथ आहे ते मोरलेस सॅच्युरेट झालेलं आहे. It is going to be very nominal. तर Connectivity with Mumbai to Navi Mumbai आणि जे सबर्बन एरियाज आहेत हे फार आता महत्त्वाचं झालेलं आहे. मी फोकस नवी मुंबई आणि रायगड ह्या एरियामध्ये करतो. MMRDAनी मुंबईमध्ये सध्या 320 किलोमीटर इतकं किलोमीटर लांबीचा मेट्रो प्रकल्प सुरू केला आहे किंवा प्लॅनिंग स्टेजमध्ये आहे. पण ह्याच्या व्यतिरिक्त काही जे मेट्रो लाईन्स जे आम्ही प्रपोज करतो आहे, MMRDA propose करते, ते त्याची जी इम्पॅक्ट आहे ते नवी मुंबईला सुद्धा येणार आहे. एक तर इम्पॉर्टंट जे आमचे जे लाईन्स आहेत, आम्ही एक लाईन प्रपोज केला आहे ठाणे भिवंडी कल्याण, आणि तो लाईन तो खाली आम्ही कल्याण ते तलोजापर्यंत आणणार आहोत. आणि सिडकोनी ऑलरेडी तलोजा ते बेलापूर कनेक्ट केलेलं आहे, मेट्रो प्रकल्प सुरू आहे, सध्या ऑपरेशन्समध्ये आहे. आणि सिडकोनी हे पण प्लॅन केलं आहे बेलापूरच्या पुढे ते एअरपोर्टमध्ये सुद्धा त्यांचं कनेक्टिव्हिटी प्रपोजल आहे. तर Phase 2मध्ये this is going to provide connectivity from Thane to Kalyan to Navi Mumbai.
Phase 2.
त्याच्यानंतर एक प्रकल्प त्याचं काम सुरू आहे, अंधेरी वेस्टपासून मानखुर्दला आम्ही जोडतो आहे, लाईन 2B म्हणतो आम्ही, ते आता प्रगती पथावर आहे आणि कमिशनिंग 26पर्यंत अपेक्षित आहे. तर सिडको त्याच लाईनला मेट्रो लाईन 2Bला मानखुर्दपासून नवी मुंबई एअरपोर्टपर्यंत जोडण्याचं त्यांचं ते DPR सुरू आहे. तर तुम्ही डायरेक्टली वेस्टर्न सबर्ब्सवरून एअरपोर्ट, मुंबई एअरपोर्टवरून तुम्ही डायरेक्टली ह्या मेट्रोनी तुम्ही नवी मुंबई एअरपोर्टला येऊ शकता. तर this is another connectivity, metro connectivity propose between Mumbai and Navi Mumbai. त्याच्यानंतर रोड कनेक्टिव्हिटीमध्ये आपण बघतोय की खाडी पूलची वायडनिंग होते, जे आता सध्या ते 3+3 आहे त्याला डबलिंगचं काम सुरू आहे, MSRDCचं ते काम सुरू आहे आणि ते मला वाटतं ह्या वर्षाच्या अखेरपर्यंत ते कमिशनही होऊन जाईल. त्याच्यानंतर अटल सेतू प्रोजेक्ट कमिशन झालेलं आहे, त्याच्यामुळे नवी मुंबईकरांना आणि जे कोकणात जाणारे वगैरे आहेत त्यांना सोयीस्कर आहे. तर MTHL ते एअरपोर्ट हे कनेक्टिव्हिटी सिडको करणार आहे. एक कोस्टल रोड प्लॅनिंगमध्ये आहे आणि त्याचे म्हणजे बऱ्यापैकी डिझाईन्स आणि तेही ड्रॉइंग्स तेही तयार आहेत, काही क्लिअरन्सेस अपेक्षित आहेत. MTHLपासून डायरेक्टली तुम्ही एअरपोर्टला एंटर करू शकता without any signal, signal free. तर हे असे जे प्रकल्प येणार आहेत कनेक्टिव्हिटी प्रोजेक्ट्स, त्याच्यामुळे मुंबई आणि नवी मुंबई फार जवळ येणार आहे.
नवी मुंबई विमानतळाच्या भोवती असेल किंवा ह्या तिसऱ्या मुंबईमध्ये तुमच्याकडे कुठले प्रोजेक्ट आत्ता आहेत आणि तुमच्या अडचणी काय आहेत? एकदा मंत्री महोदय बसले तर एकदा सांगून टाका त्यांच्याकडे.
आमच्याकडे हे नवी मुंबईचे जवळजवळ सगळेच आमच्याकडे प्रोजेक्ट आहेत.
हां.
म्हणजे बऱ्यापैकी NHAIचे प्रोजेक्ट आम्ही करतोय. मग काही प्रोजेक्टमध्ये आमच्यासोबत जे कुमार आहेत, काही अजून कंपन्या आमच्यासोबत आहेत. आणि अडचणींचा भाग म्हणजे काय आहे साहेब, की आत्ता जसं बघितलं मगाशी सरांनी नैनाचा विषय काढला, हा खरं तर बोलायलाच पाहिजे की नैनाचा विषय साहेब की पूर्ण महाराष्ट्रभर UDCPR लागू आहे, फक्त इथेच नाही.
हां.
दुसरी गोष्ट काय आहे साहेब की याच्यात नाही, जे ओपन आणि जे आहे योग्य आहे तेच मी इथे म्हणणार.
मनातली गोष्ट आहे. हां? हां. हां, हां.
आणि त्याच्यात नैनामध्ये काय झाले सर की भारताच्या कानाकोपऱ्यातून नागरिक इथे राहायला येत आहेत आणि ते बिचारे काय करतात, गावठाणात घर घ्यायला जातात आणि गावठाणात बिल्डिंग असते, 2-3 मजली बिल्डिंग असते, तिथे त्याला शहरापेक्षा 60-70% कमीने फ्लॅट मिळतो, म्हणून तो बिचारा कर्ज काढून घेतो. आणि मग नंतर ती बिल्डिंग अनधिकृत आहे म्हणून आपल्या इथून सरकार म्हणजे सिडकोकडून तोडायला येतात आणि तो बिचारा तो काय करू शकतो, कोणाकडे जाऊ शकतो, त्याच्याकडे काही नसतं. मग हे एन्क्रोचमेंट होऊ नये सर्वप्रथम ह्याच्यासाठी देखील काळजी घेतली पाहिजे.
बाविस्कर सर, आम्ही असं बातम्यांमध्ये ऐकलं की जेव्हा अटल सेतू सुरू झाला तेव्हा अटल सेतूच्या अलीकडे ज्यांच्या ज्यांच्या प्रॉपर्टीज होत्या त्या प्रॉपर्टीच्या किमती खूप वाढल्या म्हणे. आता खरं खोटं तुम्ही सांगा त्याच्याबद्दल. याचा अर्थ स्पष्ट आहे की कनेक्टिव्हिटी ही तुमच्या प्रॉपर्टीला खूप चांगली व्हॅल्यू देऊ शकते. बांधकाम व्यावसायिक म्हणून काम करता तेव्हा अशा प्रकारच्या कनेक्टिव्हिटीचं महत्त्व तुम्हाला किती जाणवतं आणि नवी मुंबईची कनेक्टिव्हिटीची गरज जे आत्ता जे प्रोजेक्ट सांगितले त्याच्यातून ती पूर्ण होणार आहे का?
सर्वप्रथम न्यूज-18 लोकमत यांनी आमच्या समस्या समजून घेण्यासाठी रिअल इस्टेट परिसंवाद नवी मुंबईमध्ये आयोजित केला, त्याबद्दल मी विकासकांच्या वतीनं खूप खूप धन्यवाद देतो.
Thank you sir.
तर सर्वात प्रथम हा मुंबईच्या 3 ते 4 पट असलेला एरिया आहे. हा जवळपास 800 ते 1000 स्क्वेअर किलोमीटर असलेला हा एरिया आहे, ज्यामध्ये शासनाने जवळपास 5 ते 6 ऑथॉरिटी या एरियामध्ये अपॉइंट केलेल्या आहेत. सर्वप्रथम अपॉइंटमेंट झाली ती नैनाची, त्यावेळी 370 गावं होती. ते प्लान करता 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 10 वर्ष जे आता आलेली आहेत तोपर्यंत इन्फ्रास्ट्रक्चर नाही, ही सगळ्यात मोठी समस्या आहे. त्यात 175 गावं फक्त आता उरली आहेत, त्यामुळे लोकांना आमच्या कळत नाही की नेमकं प्लॅनिंग करायचं कुठे आणि जागा घ्यायची कुठे आणि इन्फ्रास्ट्रक्चर आम्हाला मिळणार कुठे आहे. तर ह्या आमच्या समस्या. त्याच्यानंतर MSRDCकडे 71 गावं आलेली आहेत आता एक्सप्रेसवेच्या समोरची. PMCकडे 29 गावं आणि सिडकोनी जे काही डेव्हलप केलेले क्षेत्र होते खारघर, कामोठे आणि कळंबोली, ही क्षेत्र त्यांच्याकडे हँडओव्हर करण्यात आलेली आहे. आणि खोपट्याची 32 गावं असं धरलं तर 307 गावं ह्या एरियामध्ये आणि त्याचबरोबर तळोजा MIDC आणि आणखी दुसरा काही एअरपोर्टचा एरिया पकडला तर जवळपास 500-600 गावं या ठिकाणी विकासाच्या क्षेत्रामध्ये येतात.
म्हणजे हा जवळपास 1000 स्क्वेअर किलोमीटरच्या पुढे हा एरिया जातो. केंद्र शासन, राज्य शासन आणि लोकल ऑथॉरिटी या सर्व समान पद्धतीने कनेक्टिव्हिटी तयार करण्याचा प्रयत्न करत आहेत. केंद्र शासन जर आपण बघितलं तर दिल्ली मुंबई कॉरिडॉर हा अक्षरशः बदलापूरमधून 4.5 किलोमीटरचा टनेल करण्यात येतोय आणि मोरबेपर्यंत हा मुंबई वडोदरा स्पर 90 किलोमीटरचा एक्सेस स्पर हा मोरबेकडे येतो आणि हा जवळपास प्रकल्प 1 लाख कोटीचा हा प्रकल्प आहे, ज्याचा एंड अख्ख्या दिल्लीपासून येणारा सगळा एंड आज JNPT पर्यंत जातोय. त्याचबरोबर जर आपण बघितलं की Virar Alibag corridor, multimodal corridor हा सुद्धा ह्या पूर्ण एरियाला डेव्हलप करणार आहे. जवळपास 19-20 हजार कोटीचा हा प्रकल्प या ठिकाणी येतोय. त्यामुळे ही कनेक्टिव्हिटी आणि त्याचं सराउंडिंग आम्हाला खूप डेव्हलपमेंटला बेनिफिशियल आहे. फक्त एवढे मोठे सगळे हायवे करताना एकच आदरणीय सरांना माझी विनंती राहील, मिनिस्टर साहेबांना, या सगळ्या एक्सप्रेसवेला आम्हाला वरून फक्त बघायला लावू नका, खाली आम्हाला सर्व्हिस रोड द्या. म्हणजे सर्व्हिस रोडने आमची कनेक्टिव्हिटी तरच आम्हाला आमचा फायदा आहे, नाही तर आम्ही फक्त रस्ते खालून बघतच राहणार. तर ते आम्हाला कनेक्टिव्हिटी असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर पुणे मुंबई या एक्झिस्टिंग या एरियामधून एक्सप्रेसवे जातो, मुंबई गोवा या ठिकाणाहून जातो. त्याचबरोबर JNPTचा एक कॉन्क्रीटचा एक अतिशय मोठा असा रस्ता या एरियामधून जातो. आणि पनवेल रेल्वेची बाब जर आपण बघितली, जवळपास 27-28 प्लॅटफॉर्म असलेलं सगळ्यात मोठं रेल्वे स्टेशन आज पनवेल आहे. आणि लोकल ऑथॉरिटीचा जर याच्यातला सहभाग बघितला आपण तर सिडकोने अतिशय चांगलं काम केलेलं आहे की 12 TP scheme या एरियामध्ये मंजूर केलेल्या आहेत. बाकी त्याच्यात काय अडचणी आहेत शेतकऱ्यांच्या त्या तर आहेत, त्या तो एक वेगळा भाग आहे, परंतु 12 TP scheme या ठिकाणी प्लॅनिंग करण्यात आलेल्या आहेत. त्याच्या इम्प्लिमेंटेशनचं काय होईल यातून आम्हाला माहीत नाही, पण त्या माध्यमातून हजारो किलोमीटरचे रस्ते या एरियामध्ये होणार आहेत. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रकारची कनेक्टिव्हिटी या एरियामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर होतं आहे, याला सर्व्हिसवर असला पाहिजे, याला सगळी सुविधा असली पाहिजे. फक्त या ठिकाणी हाऊसिंग मिनिस्टर आहेत म्हणून मला एक गोष्ट सांगायची वाटते की त्यांच्याकडे एक टार्गेट असावं की केंद्र आणि राज्याचं एक टार्गेट असावं की इथं अफोर्डेबल हाऊसिंग व्हावं. पण अफोर्डेबल हाऊसिंगच्या याच्यामध्ये असलेल्या दोन मुख्य अडचणी आहेत. एक अडचण म्हणजे जी अफोर्डेबल होऊ देत नाही घराला, ती पहिली आहे की जागेची अवेलेबिलिटी. आता उदाहरणार्थ इन्व्हेस्टरनी एखादी जागा घेतली आणि ती जर 10-15 वर्षानंतर मला त्याची परवानगी किंवा त्याचं डेव्हलपमेंट किंवा त्या ठिकाणी येणारं इन्फ्रास्ट्रक्चर 10-15 वर्षानंतर येणार असेल तर मी 100 रुपये टाकले तर ऑलरेडी 1500 रुपये झालेत. तर ते 100 रुपयाचं तुम्हाला ॲग्रीमेंटवर दिसतात, पण ते व्याजानी जेव्हा असू देत, व्याजाने जेव्हा ते 1500 रुपये झालेले आहेत आणि तुम्ही कनेक्टिव्हिटीचा ब्रिज आणला म्हणजे तुमचे 100 रुपयाचे 1500 झाले नाही, 100 रुपयाचे 1500 झाले, मला 15 वर्ष थांबायला लागलं, माझ्या लोकांना इन्व्हेस्टमेंट करून वेट करायला लागलं. ही आमची अडचण आहे आणि त्यामुळे अफोर्डेबल हाऊसिंग होत नाही, कारण घराचे रेट त्याच्यामुळे वाढतात, कारण जमिनीचे दर वाढतात. आता दुसरा मुद्दा हा आहे की या एवढा मोठा ग्रीन फील्ड एरिया आहे, जर सिडको एरिया सोडला तर हा सगळा एरिया हा ग्रीन फील्ड एरिया आहे, हा मोकळा एरिया आहे. तर ह्या मोकळ्या एरियामध्ये जर हॉरिझॉन्टल डेव्हलपमेंट झाली तर ती अफोर्डेबल होऊ शकते.
नक्कीच. आणि मंत्री महोदय या सगळ्याबद्दल सकारात्मक विचार करतील अशी आशा करूया. कनेक्टिव्हिटी सांगितली आपल्याला महादेव सरांनी, पण तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चरचे अनेक प्रोजेक्ट आत्तापर्यंत नवी मुंबईमध्ये कार्यान्वित केलेले आहेत, त्याच्यावर सध्या कामही करतायत. नवी मुंबई आणि रायगडमधला जो नव्यानं डेव्हलप होणारा तिसरी मुंबई हा जो भाग आहे, या दृष्टीनं आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चरचा स्कोप काय आहे आणि काय होणं अपेक्षित आहे?
गोवा हायवेचा हा विषय काढला आहे, सर्वप्रथम मी त्याचं उत्तर देऊ इच्छितो की तो हायवे गेली 15-16 वर्ष त्या हायवेचं काम चालू आहे आणि इथल्या सगळ्या नागरिकांना माहिती आहे. तिथे असणारी लँड आज मंत्री महोदय आहेत. मी तुम्हाला एक साधा प्रश्न सर सांगू इच्छितो की कुठेही आम्ही काम घेताना लँड ॲक्विजिशनचा सर मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम आमच्यापुढे येतो कॉन्ट्रॅक्टर म्हणून, की काम मिळतो, काम LOA घेतला की आम्हाला काम चालू करावं लागतं. मग लँड ॲक्विजिशन मिनिमम 80% लिनियर लँड असल्याशिवाय ते काम चालू करावं नाही असं गाईडलाईन आहेत. परंतु शेवटी काही कारणास्तव आम्हाला काम चालू करावं लागतं आणि मग नंतर 2 वर्षाचं काम 3 वर्ष, 4 वर्ष असं बऱ्याचदा सर आमच्या बाबतीत, म्हणजे सगळ्यांच्याच बाबतीत होतं. आणि त्यामुळेच त्याचं हे उदाहरण गोवा हायवे आहे. परंतु येत्या काही दिवसातच गोवा हायवे सर एक महिन्याभरात, महिन्या सव्वा महिन्याभरात हा कंप्लीट होण्याच्या मार्गावर आहे. आणि इथून पुढे ते मला वाटतं त्याचं 10 इयर्स मेंटेनन्स पिरियड देखील आहे आमच्याकडेच आहे. त्यामुळे जो खराब होण्याचा प्रश्न होता तो आता कायम मार्गी लागणार आहे, हे देखील मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि दुसरा सर एक विषय होता की
म्हणजे गणपतीला यावेळेस सुखात जाऊ शकतो?
एकदम एकदम सुखात जाऊ शकता. मी मंत्री महोदयांच्या समोर आणि सर्व आपली इथे आहेत सगळी प्रमुख मंडळी आहेत त्यांच्या समोर सांगू इच्छितो, सुखात जाऊ शकता.
हां, कारण तुम्हाला माहीत नाही, आम्ही मंत्र्यांना खूप प्रश्न विचारले आतापर्यंत की कधी होणार कधी होणार. पहिल्यांदा मला कॉन्ट्रॅक्टर भेटलेत की त्यांना विचारावं.
<laughs> नाही, आणि कसं आहे की इथे कौतुक केलंच पाहिजे माननीय नितीन गडकरी साहेब यांनी जे प्लॅनिंग तिथे पहिले आस्फाल्ट रोड आणि मग नंतर आस्फाल्ट काय की कोकणात आपल्या इथे पाऊस जास्त असतो, सगळ्यांनाच ज्ञात आहे, आणि तिथे आस्फाल्ट रोड हे टिकणं फार कठीण आहे आणि ट्रॅफिक हेवी चालते.
हां.
इस्पातपर्यंत इथून पेण आपण वडखळपर्यंत गेलात की ट्रॅफिक हेवी असते, त्यामुळे कॉन्ट्रॅक्टर काय आणि अधिकारी लोक काय, त्यांना शेवटी तो समोर प्रश्न असतोच.
हो.
आणि त्यामुळे आता हा मार्ग त्याच्यातून योग्य काढून गडकरी साहेबांनी खूप चांगला मार्ग काढून आता 200 mmचं व्हाईट टॉपिंग जे आहे त्याला जनरली 300 mmची PQC असते, परंतु 200 mm टाकून 200 mm टाकून त्याच्यावर ते कसं काय केलं साहेबांनाच माहिती, परंतु ते काम आता पूर्णत्वास जात आहे.
आणि या परिसंवादात आपण आलात, आपली मतं मांडली, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.